तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त BK9 न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. BK9 news.
लासलगावमधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. मुंबईहून कांदा भरण्यासाठी आलेल्या कंटेनर आणि दुचाकीच्या भीषण अपघातात दुचाकीवरील एका महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दुचाकी चालवणारा तरुण गंभीर जखमी झाला आहे. लासलगाव बायपास रोडवर एडीएफजवळ रविवारी दुपारी सुमारे 1 वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. कंटेनर वळत असताना समोरून भरधाव वेगात येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक बसली. या अपघातात गायत्री हेमंत घायाळ (35), अंगणवाडी कार्यकर्ता, राहणार पाबळवाडी, तालुका निफाड यांचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीस्वार तुषार भाऊसाहेब पानगव्हाणे (वय 25) हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी लासलगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.